बुलढाणा जिल्ह्यातल्या साखरखेर्डा येथून स्वतंत्र फायनान्स कंपनीचे वसुली अधिकारी पवन हागे व त्यांचे साथीदार हे दोघे जण साखरखेर्डावरून मेहकरकडे जात असताना रस्त्यात सहा दरोडेखोरांनी त्यांचा पाठलाग करून अडविले आणि पिस्तूल तसेच चाकूचा धाक दाखवून दीड लाखांची रक्कम लुटून पळून गेले. याची वाच्यता केल्यास जीवाने मारून टाकू अशी धमकी सुद्धा दरोडेखोरांनी फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिली. मात्र फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसात तक्रार दिली असून साखरखेर्डा पोलिसांनी तात्काळ आपली तपास चक्र फिरवून आरोपींना चोवीस तासात ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केले आहेत. एवढेच नव्हे तर त्यांच्याकडून लुटलेली रक्कम सह साडेतीन लाखांचा मुद्देमालही जप्त केला आहे. त्यांच्यासोबत दरोडेखोरांनी गुन्ह्यात वापरलेली नकली पिस्तूल व इतर अवजारे सुद्धा पोलिसांनी त्यांच्याकडून हस्तगत केलेली आहेत. विशेष म्हणजे सर्व सहा आरोपी हे साखरखेर्डा येथील असल्याचे निष्पन्न झाले असून या घटनेचा अधिक तपास साखरखेर्डा पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
दिनांक चार एक दोन हजार पंचवीस रोजी साखरखेर्डा ते भेकर रोड वरुडी मार्गे जाणाऱ्या स्वतंत्र मायक्रो फायनान्स कंपनीचे वसुली अधिकारी यांना अज्ञात अ, सहा इसमांनी दोन मोटरसायकलवर जाऊन त्यांना अ, चाकू आणि पिस्टलचा धाक दाखवून अ, लुटले होते. त्याबाबत पोलीस स्टेशन साखरखेडा येथे सी आर नंबर एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल होता. सदर अ, गुन्ह्याचा तपास आमच्याकडे अ, माझ्याकडे स्वतःकडे होता. त्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्ही फिर्यादी तसेच साक्षीदाराकडे चौकशी केली असता आरोपीचे वर्णनावरून तसेच मिळालेल्या गोपनीय बातमी अन्वये आरोपी अ, गणेश गवई याला अ, पहिल्यांदा संशयावरून ताब्यात ताब्यात घेण्यात आले. नंतर त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतर साथीदाराचे त्यांचे नावं सांगितली. एकूण सहा आरोपी गुन्ह्यात निष्पन्न झाले असून सर्व साखरखेडा येथे राहणारे अ, तरुण मुलं आहेत. त्यांची वये अ, प- वीस ते अ, सत्तावीसच्या दरम्यान आहेत. त्यांनी अ, फिर्यादी यांना लुटून त्यांच्याकडे एक लाख एक एकेचाळीस हजार आठशे अडुसष्ट रुपये बळजबरीने काढून चोरून नेले होते. सदरची रोख रक्कम एक लाख एकेचाळीस हजार तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन गाड्या तसेच एक चाकू व बनावट पिस्टल असं सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. इतर इतर अशा प्रकारचे किंवा इतर त्यांनी काही गुन्हे केलेले आहेत का त्याबाबत त्यांच्याकडे सखोल तपास सुरू असून त्यांची दिनांक नऊ रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. आरोपीकडे तपास आम्ही स्वतः करीत आहोत. धन्यवाद.